श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन करतो. ग्रहांचा राजा सूर्य जुलै महिन्यात कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करेल, ज्याचा प्रभाव काही राशींच्या व्यक्तींवर पाहायला मिळेल. ज्योतिषशास्त्रात सूर्याला आत्मा आणि पित्याचा कारक ग्रह मानला जातो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य मजबूत असतो त्या व्यक्तीला आयुष्यात भरपूर यश, सुख, पद प्रतिष्ठा, मान सन्मान प्राप्त होतो. सूर्याच्या कर्क राशीतील प्रवेशाने काही राशींच्या व्यक्तींना त्याचा शुभ परिणाम पाहायला मिळेल. सध्या सूर्य मिथुन राशीत असून सव्वीस जु सोळा जुलै रोजी सूर्य कर्क राशीत प्रवेश करेल. सूर्याच्या कर्क राशीतील प्रवेशाने बारा राशीतील काही राशींच्या व्यक्तींना त्याचे शुभ परिणाम पाहायला मिळतील. तर चला बघूया कोणत्या आहे त्या भाग्यवान राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. सर्वप्रथम आहे मिथुन राशी. सूर्याचा कर्क राशीतील प्रवेश मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी खूप भाग्यकारक ठरेल. या काळात तुमचे मन प्रसन्न राहील. या काळात मानसिक, शारीरिक आरोग्य उत्तम असेल. मानसन्मान वाढेल. उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. करिअरमध्ये यश मिळेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून कौतुक होईल, तसेच सहकार्याकडून मदत प्राप्त होईल. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. हे लोक अतिशय हुशारीने त्यांच्या करिअरमध्ये प्रगती करतील. जोडीदाराबरोबर या लोकांचे नाते घट्ट होईल. सूर्याच्या कृपेमुळे समाजात लोकप्रिय व्हाल. या लोकांच्या घरात आनंद, सुख, समृद्धी नांदेल. करिअरमध्ये प्रमोशन मिळू शकते. कार्यक्षेत्रात या लोकांना भरपूर यश मिळेल. या लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मिथुन राशीच्या व्यक्तींना या काळात अनेक भौतिक सुखे प्राप्त होतील. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. नव्या वस्तू खरेदी करू शकाल.
कुटुंबियांचे संबंध चांगले होतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. मिथुन राशीच्या लोकांच्या विचारपूर्वक केलेल्या योजना यशस्वी होतील. करिअरबाबत समाधानाची भावना राहील आणि तुम्हाला लोकप्रियता मिळेल. तुम्हाला पदोन्नतीसह पगारवाढीचा लाभ मिळेल. आर्थिक आघाडीवर परिस्थिती ठीक राहील आणि भविष्यासाठी बचतही करू शकाल. तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात तुमच्या कल्पनेनुसार अपेक्षित वातावरण मिळेल. अविवाहित तरुण तरुणींसाठीही लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. आरोग्याच्या बाबतीत काही कमकुवत परिस्थिती होती, आता त्यात सुधारणा होताना दिसेल. मिथुन राशीच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. या राशीच्या लोकांना करिअरच्या क्षेत्रातही फायदा होऊ शकतो. यावेळी प्रमोशनसह पगार वाढू शकतो. व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. त्याशिवाय तुम्ही त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लान देखील कराल. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. या राशीच्या लोकांना अनेक फायदे होऊ शकतात. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळण्याची शक्यता आहे. लाभाचे नवीन स्रोत निर्माण होतील, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारू शकते. समाजात मान सन्मान वाढू शकतो. व्यावसायिकांना फायदा होऊ शकतो. नवीन डील मिळू शकते. नोकरदारांसाठीही हा काळ चांगला ठरू शकतो. या काळात भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. तुम्ही आनंदी राहिल्यामुळे प्रत्येक कामात सहज यश प्राप्त कराल. कुटुंबातील वाद मिटतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. आर्थिक चणचण दूर होईल. तसेच वायफळ खर्च थांबतील. मुलांसोबत सहलीला जाल. त्यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींना सूर्याच्या कर्क राशीतील प्रवेशाने आयुष्यात नवे बदल दिसून येतील. या काळात मान सन्मानात वाढ होईल. प्रेमसंबंध सुखमय होतील.
अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. तुम्हाला नोकरीशी संबंधित काही नवीन प्रस्ताव मिळू शकतात. ज्या लोकांचा व्यवसाय परदेशाशी संबंधित आहे त्यांना यावेळी चांगला नफा मिळू शकतो. तसेच तुम्ही कोणतंही नवीन काम कराल त्यात तुम्हाला यश मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या घरात भौतिक सुखाच्या साधनांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ मिळण्याची शक्यता आहे. यशाच्या अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात. तुमच्या जोडीदारासोबत तुमचे संबंध चांगले राहू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचं फळ मिळू शकतं. समाजात तुमचा मान सन्मान वाढण्याची शक्यता आहे. ज्यांना नोकरी बदलायची आहे आणि चांगली संधी मिळत आहे ते त्याचा फायदा घेऊ शकतात. व्यापारी वर्गाला व्यवसायात रुची राहील आणि त्यांना मिळणाऱ्या नफ्याने आनंद होईल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल. रखडलेली कामे पुन्हा सुरू होऊ शकतात. कुटुंबियासोबत चांगला वेळ घालवा. यासोबतच तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकता. परदेश प्रवासाचे स्वप्न पाहणाऱ्यांना जाण्याची संधी मिळू शकते. याबरोबर तुमचा परदेशात बिझनेस असेल तर तुम्ही त्यात नफाही मिळवू शकता. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. यासह आर्थिक स्थितीही मजबूत होईल. तूळ राशीच्या लोकांना अपार धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. जे काम हाती घ्याल त्यात यश मिळू शकते. या काळात नोकरी व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. यावेळी नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. तूळ राशीच्या लोकांचे नशिबाने साथ दिली तर बिघडलेली कामे पूर्ण होऊ शकतात.
तुमच्या आवडीच्या कोणत्याही ठिकाणी पोस्टिंग मिळू शकता. जुन्या गुंतवणुकीतून यावेळी फायदा होऊ शकतो. तुमच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडू शकतो. मन शांत राहणार आहे. या काळात तुमचं उत्पन्न वाढू शकते. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळू शकते. समाजात मान प्रतिष्ठेच्या मागणीत वाढ होऊ शकते. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. तुम्हाला एकापेक्षा जास्त स्रोतांकडून पैसे मिळतील. अडकलेला पैसा मिळेल. तुमची बँक बॅलन्स वाढेल. उत्पन्न वाढेल. नवीन काम सुरू करण्यासाठी वेळ चांगला मिळेल. व्यवसाय चांगला चालेल. त्यानंतर आहे मीन राशी. सूर्याच्या कर्क राशीतील प्रवेशाने मीन राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसून येतील. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. या काळात तुमचे नशीब तुमच्या बाजूने असेल. शिक्षण क्षेत्रात हवे तसे यश मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नोकरी व्यवसायात अनपेक्षित बदल घडून येतील. आयुष्यात समाधान प्राप्त होईल. आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ सोनेरी दिवस घेऊन येणारा ठरू शकतो. या राशीच्या लोकांना या काळात पैसाच पैसा मिळण्याची शक्यता आहे. वडिलांकडून धनलाभ होऊ शकतो. आर्थिक बाजू तुमची भक्कम होऊ शकते. करिअरमध्ये उंच शिखर तुम्ही गाठू शकता. धनसंपत्ती वाढण्याचे अनेक स्रोत मिळू शकतात. आर्थिक फायद्यासोबत मान सन्मान वाढू शकतो. लव लाईफमध्ये यश मिळू शकतं. समाजात मान सन्मान वाढू शकतो. तसंच या काळात तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. नोकरी व्यवसायात जुन्या संबंधित व्यक्तींची गाठभेट होईल. भावी जीवनात याचा लाभ होईल. विवाह उत्सुक मंडळींना सुयोग्य जोडीदाराच्या निवडीसाठी ग्रहबल चांगले आहे. विवाहित दाम्पत्याचे सहजीवन चांगले असेल.
एकमेकांच्या साथीने महत्त्वाचे निर्णय घ्याल. घराच्या मालमत्तेच्या कागदपत्रांची तपासणी करावी. कायदेशीर गोष्टी वेळेत पूर्ण कराव्यात. खांदे, दंड आणि छाती यांचे आरोग्य जपावे. निडरपणे आगेकूच केली तरच या परिस्थितीत आपला निभाव लागेल, अन्यथा आपली दखलसुद्धा घेतली जाणार नाही. विद्यार्थी वर्गाचा आत्मविश्वास वाढेल. महत्त्वाचे आहे अभ्यासातील सातत्य आणि ध्येय गाठण्याची जिद्द असेल तर यश आपलेच आहे. नोकरी व्यवसायात स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल. या संधीचे सोने कराल. मित्रमंडळींची उत्तम साथ मिळेल. कर्तृत्वाला नवी झळाळी येईल. विवाह उत्सुक मंडळींनी स्थळाची योग्य चौकशी करावी. घर मालमत्तेच्या संदर्भात कायदेपंडित कायदेपंडिताकडून सल्ला घ्यावा. गुंतवणूकदारांच्या अभ्यासपूर्वक मेहनतीचे फळ चांगले मिळेल. घसा, स्वरयंत्र, फुफ्फुसे यांच्या कार्यात बिघाड होईल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.